अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. देव सोयरा होईल, पण कधी होईल? तेवढा भाव आपण त्याच्याबद्दल मनामध्ये निर्माण केला, साठवला चित्तामध्ये, तरच त्याचं नाम मुखामध्ये येतं. सज्जनो, पांडुरंग परमात्म्याला पाहावं. कसा आहे परमात्मा? सुंदर आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा, सुंदर ते ध्यान, कठावरी समचरण दृष्टी तेथे माझे हरी. कठेवरती उभा आहे, कठेवरती हात आहे, कानामध्ये कुंडल घातलेला, गळ्यामध्ये तुळशीचा हार परिधान असणारा, पितांबरधारी, सुंदर जो असा असणारा, विठेवरती उभा असणारा तो भगवंत पाहिला, डोळ्यामध्ये साठवला आणि या हृदयाच्या गाभाऱ्यामध्ये त्या भगवंताला घर करून ठेवलं. असा भगवंत हृदयामध्ये साठवला की त्या भगवंताचं नाम ओठावरती आल्याशिवाय राहत नाही. त्या भगवंतावरती आपलं प्रेम झडल्याशिवाय राहत नाही. सज्जनो, प्रेम होतं आपलं, प्रेम होत नाही असं नाही, पण जी व्यक्ती हृदयाच्या अंतकरणापर्यंत जाऊन पोहोचते त्या व्यक्तीबद्दलच प्रेम होतं. होतं की नाही बाबा? हृदयापर्यंत जी व्यक्ती जाऊन पोहोचते, जी गोष्ट हृदयापर्यंत स्पर्श करते त्या गोष्टीबद्दलच प्रेम निर्माण होतं. मग प्रेम होणं ही सोपी गोष्ट नाहीये. तुम्ही आम्ही प्रेमाच्या बाबतीत अनेक नानाविध विचार केले असतील, हे गौण आहे, पण प्रेम होणं ही सोपी गोष्ट नाही. प्रीत झडणं ही सोपी गोष्ट नाही. कोणावरतीही जळते का हो सहजासहजी? नाही ना. एखादी व्यक्ती मनामध्ये बसण्याकरता सुद्धा तेवढं त्या दोहोंचं साधर्म्य निर्माण होण्याची आवश्यकता असते, एकरूपतेची आवश्यकता आहे, गुणाची गुण एकत्र जुळण्याची आवश्यकता आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा निर्माण होतात तेव्हा प्रीत झडत असते. आणि प्रीत झडण्याकरता सतत चिंतन असावं लागतं. पुन्हा पुन्हा तेच चिंतन, पुन्हा पुन्हा तेच चिंतन, पुन्हा पुन्हा तोच डोक्यामध्ये विचार, त्या विचाराच्या व्यतिरिक्त दुसरा विचारच नाही डोक्यामध्ये. अशी ज्यावेळी अवस्था होते ना, तुकोबरांची ही अवस्था आहे की नाही, दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोहाडे, हीच अवस्था आहे तुकोबरांची. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा माझं प्रेम, माझी प्रीत खऱ्या अर्थानं तुझ्या नामावरती जडलेली आणि त्याच्यामुळंच मी भक्तीच्या ज्ञानोत्तर टोकापर्यंत पोहोचलोय. माझं प्रेम, माझी प्रीत तुझ्या नामावरती जर जडली नसती तर मला भक्तीचं ज्ञानोत्तर लक्षण समजलं नसतं समजलं.
नसतं.
म्हणून खऱ्या अर्थानं भगवंता मी धन्य झालो, देवा मी धन्य झालोय. तुकोबरांनी इतर अभंगा तुकोबरांचे पाहिले तर तुकोबरांनी अनेक अभंगामध्ये धन्यता दिलेली हो. धन्य आजी दीन
संत दर्शनाचा.
अनेक अभंग आहेत, त्या अभंगामध्ये तुकोबरांच्या मुखातून धन्य शब्द निघून गेलेला आहे. पण तुकोबाराय स्वतः करता या अभंगातून धन्यता देतात. स्वतः म्हणतात मी धन्य झालो म्हणतात, दुसरं तिसरं कोणी नाही, स्वतः मी धन्य झालो. का मी धन्य झालो, कशावरून धन्य झालो? सज्जनो, यामध्ये देखील शास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर तुकोबाराय सांगतात मी धन्य झालो, पण का धन्य झालो याला काहीतरी प्रमाण असणं गरजेचं आहे ना, काहीतरी कुठेतरी जुळता जुळत असणं गरजेचं आहे ना. शास्त्रामध्ये काही प्रमाण सांगितली गेली, शब्द प्रमाण आहे, अनुपलब्धी प्रमाण आहे, प्रत्यक्ष प्रमाण आहे, अनुमान प्रमाण आहे. अशा प्रकारची 6 प्रमाण शास्त्रामध्ये सांगितलेली आहेत. आणि या प्रमाणापैकी अनुमान प्रमाणावरून तुकोबाराय म्हणतात मी धन्य झालो. अनुमान प्रमाणावरून म्हणतात का धन्य झालो? ज्या अर्थी माझं प्रेम, ज्या अर्थी माझी प्रीती तुझ्या नावावरती जडली त्या अर्थी मी कसा झालो?
धन्य. धन्य मी मानेन आपुले संचित, धन्य मी मानेन आपुले संचित, धन्य मी मानेन आपुले संचित, धन्य मी मानेन आपुले संचित.
आपुले संचित, धन्य मी मानेन आपुले संचित, धन्य मी मानेन आपुले संचित.
राहिली.
प्रीत तुझे नामे, धन्य झालो आता या
राहिले जे प्रीत तुझे नामी, राहिले जे प्रीत तुझे नामी.
धन्य झालो आता याची संजना, धन्य झालो आता याची संजना.
हाती.